विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान हा भाजपच्याच एका नेत्याने केला, पण भाजपच्या कुठल्याही इतर नेत्याने त्याचं खंडन नाही केलं, त्याचा विरोध नाही केला. क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा अवमान झाला, पण भाजपचं कधीच काय कुणी बोललं नाही. मी तुम्हा सर्वांना विचारतो, हे सर्व महामानव त्यांचे विचार आपल्यासाठी महत्वाचे आहेत का नाही? आहेत का नाही? आणि मग एवढे मोठे महामानव असतील, त्यांनी एवढं मोठं कार्य आपल्या सर्वांसाठी केलं असेल आणि त्यांची बदनामी जर भाजपचे नेते करत असतील तर त्याचं उत्तर सुद्धा वीस तारखेला आपल्या सर्वांना द्यायचंय. अहो, लोकसभेच्या काळामध्ये त्यांनी निर्णय घेतला होता, जास्तीत जास्त उमेदवार खासदारकीचे निवडून आणायचे आणि संविधान बदलायचं. त्यावेळेस ते कुठं काय बोलले नाहीत, पण लोकांनी त्यांना निकाल दिल्यानंतर ते घाबरले आणि आता म्हणतात की नाही नाही, आम्हाला संविधानाचं काय करायचं नव्हतं. आणि मग तुमचे मोठे मोठे नेते येऊन का बोलत होते आम्हाला संविधान बदलायचंय? त्यामुळे भाजप इतका विचित्र पक्ष आहे, त्यांच्या मनामध्ये एक आणि मुखात दुसरं असतं. त्यामुळे यांच्यावर विश्वास ठेवून कधी चालणार नाही. आता सुद्धा संविधान बदलायच्या गोष्टी ते करतात. काल परवा देवेंद्र फडणवीसांनी काय केलं, संविधानाचा रंग कुठला याच्यावर चर्चा केली. अहो फडणवीस साहेब, संविधानाचा रंग कुठला याच्यापेक्षा संविधान हातात घ्या आणि जरा वाचा की त्याच्यामध्ये सर्वांना काय न्याय दिलाय आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय पद्धतीने तिथं समान न्याय दिलेला आहे. आणि तुम्ही तुझी वागणूक इथं देता. म्हणजे जेव्हा मोठे नेते असतात त्यांना तुम्ही मात्र कार्पेट टाकून welcome करता, त्याच्यावर ईडी कारवाई असेल तर लगेच त्या ठिकाणी तुम्ही कारवाई बंद करता, पण एखादा विरोधक असेल त्याच्यावर कारवाई चालू ठेवता. एखादा सामान्य लोकांना अडचण असेल तर ती अडचण तुम्ही सोडवत नाही. मग हे जो काय भेदभाव आहे तो संविधानामध्ये बसत नाही. आणि तुम्ही जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जर कोणी बोललं असतं, जे तुमच्यातले नेते बोलले, तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली असती, जी कारवाई तुम्ही केली नाही, कारण तुम्हाला संविधानाचंही काही पडलं नाही, तुम्हाला महामानवांचं सुद्धा काही पडलं नाही आणि तुम्हाला विचाराचं नाही पडलं. तुम्हाला कशाचं पडलं असेल तर फक्त आणि फक्त तुमच्या लाडक्या खुर्चीचं पडलेलं आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.